शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय आले प्लॉटमध्ये आल्यानंतर आपल्याला ऊन पडलेलं आहे, सध्या पाऊस उघडलेला आहे आणि चटक्याचं ऊन आहे, सकाळचं वातावरण आहे आणि सध्या धुकं पण पडलेलं आहे. बघा पानावरती आता अशा प्रकारे जे तर आता ऑक्टोबर महिन्यामध्ये धुकं पडल्यामुळं काय होतं आहे, बऱ्याच प्रमाणात ह्या रोगाचा जो करपा आहे त्याचं प्रमाण वाढत जात आहे. त्यामुळे प्रिव्हेंटिव्ह म्हणून तुम्ही काय स्प्रे घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. आणि या आले प्लॉटला आपण मागच्या वेळेस जी कार्बनडाझिम आणि मेनकोझेब हे कॉम्बिनेशनमध्ये घेतलं होतं, तर त्याचा रिझल्ट बघा तुम्ही किती छान रिझल्ट आलेला आहे. म्हणजे सध्या अजून करपा नाहीच आहे प्लॉटमध्ये, एकदम झिरो झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक स्वस्त आता फवारणी कशी घ्यायची, तर तुम्हाला एक 8 दिवसाला फवारणी घ्यावं लागणार आहे, कारण धुई पडली की परत फवारणी किंवा मच्छराचं प्रमाण थोडं वाढतं आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये. तर त्यासाठी तुम्हाला साधं बुरशीनाशक सांगतो, रोको घ्यायचं, त्यानंतर बुरशीनाशक, आणि रोको जर नाही घेतलं तर तुम्ही कुमानेल घ्या. कुमानेल स्वस्त बुरशीनाशक आहे आणि रोको पण स्वस्तच आहे, जास्त महाग नाही आहे. त्यानंतर तुम्हाला कीटकनाशक घ्यायचं आहे तर तुम्ही लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजेच कराटे घेऊ शकता, मच्छर पण जातील, अळी पण जातील. आता बऱ्याच ठिकाणी आता अळी जास्त प्रमाण नाही आहे, पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, अशा प्रकारे जर तुमच्या प्लॉटमध्ये थोडीफार अळी दिसत असेल तर ही कवर होते कराटे किंवा मग रोगर. रोगर हे पण चांगलं कीटकनाशक आहे, स्वस्त आहे. तुम्ही 8 दिवसाला फवारणी बी घेऊ शकता, जास्त खर्चाचं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एवढंच की सध्या आता ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला फक्त कंदकूज आणि करपा ह्या दोन रोगावर नियंत्रण ठेवलं की तुमचा प्लॉट हातात आल्या 100% हातात आल्यासारखंच आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की थंडी सुटली तर आता होऊन जाईल, तसं नाही, तर तुम्हाला नियोजन त्या पद्धतीने करावं लागणार आहे फवारणीचं आणि ड्रिचिंगचं. तर ड्रिचिंगसाठी तुम्ही वारंवार मी सांगतो की तुम्हाला असे जर क्वालिटी पाहिजे कमी खर्चामध्ये.